Gopal Mitra सल्ला नंबर 6. मित्रांनो, 20%पेक्षा जर आपल्या गोठ्यात नेपियरचा वापर जास्त होत असेल तर मग आपण तोट्यात गेलो समजा. नेपियर हे साधारण 5 ते 60 फूट हाईटला किंवा 45 ते 60 दिवस वयाच्या मध्येच वापरायचे असते. आपल्याकडे हे कुठेही फॉलो होत नाही. हे जर वय त्याचं वाढलं तर त्याच्यात अपचनीय घटकांचं प्रमाण वाढतं, त्यामध्ये ऑक्झॅलेट नावाचा घटक वाढतो. हा ऑक्झॅलेट शरीरातील फक्त कॅल्शियम नव्हे, इतर जे जे काही पॉझिटिव्ह घटक आहेत, म्हणजे मॅग्नेशियम असेल, झिंक असेल, कोबाल्ट असेल, कॉपर असेल, आयोडीन असेल, या सगळ्या घटकांना शरीरातून बाहेर घेऊन जातो आणि मग जनावरांमध्ये वेगवेगळ्या क्षार घटकांचं आपल्याला तिथे डिफिशियन्सी जाणवते आणि जनावर गाभण न राहणे, वारंवार उलटणे, जनावरांचं पचन बिघडणे, जनावरांच्या शरीरावरील जी चमक आहे ती कमी होणे, दूध उत्पादन घटणे, हे सगळे सगळे लक्षण आपल्या गोठ्यात दिसायला चालू होतात. त्यामुळे मित्रांनो, नेपियरचा वापर कमीत कमी करा.